राष्ट्रपिता महात्मा गांधी व माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीचे औचित्य साधून सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या वतीने तालुक्यातील कुंदेवाडी येथील आदिवासी बांधवांना व गोरगरीब जनतेला फळे वाटप करण्यात आले. तसेच येथील जनतेच्या समस्या देखील जाणून घेण्यात आल्या. भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी लढा देणारे राष्ट्रपिता महात्मा गांधी व देशाचे माजी पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांची दोन ऑक्टोबर रोजी जयंती. त्यानिमित्त सिन्नर तालुका भाजपाच्या व महिला आघाडीच्या वतीने तालुक्यातील कुंदेवाडी येथील गरीब गरजू व्यक्तींना फळाचे वाटप करण्यात आले व त्यांच्या दैनंदिन समस्या जाणून घेण्यात आल्या. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा चंद्रकला सोनवणे, उपतालुका अध्यक्ष मदन बिन्नर, महिला शहराध्यक्ष दीपाली लोणारे, पांडुरंग गोळेसर, भाजपा ज्येष्ठ नेते सुनील माळी, भागीरथ माळी, विजय दोडके, सुनीता काळोखे, मंगला साळुंखे, धनंजय रहाणे, अविनाश काळोखे आदींसह भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCN News साठी अक्षय गायकवाड.
आज दोन ऑक्टोबर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती, भारतरत्न डॉक्टर लालबहादूर शास्त्री यांची जयंती, त्याचं औचित्य साधून इथं कुंदेवाडी येथे आदिवासी बांधवांना भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुक्याच्या वतीने फळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. त्या प्रसंगी आमच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष चंद्रकलाताई सोनवणे, नवनिर्वाचित तालुका उपाध्यक्ष बिन्नर साहेब, पांडुदादा गोळे सर, भागीरथ माळी, प्रमोद उगले हे सर्व माझ्या गावात आले. प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कामाला मी शुभेच्छा देतो.
आज दोन ऑक्टोबर दोन ऑक्टोबर आहे आज, बरोबर ना? दोन ऑक्टोबर तारीख, या तारखेला आज लाल बहादूर शास्त्री व महात्मा गांधी यांची जयंती असून या जयंतीनिमित्त कुंदेवाडी या गावामध्ये आदिवासी भागामध्ये फळ वाटपाचा कार्यक्रम बीजेपी तर्फे सिन्नर तालुका बीजेपी तर्फे घेण्यात आलेला आहे. तरी इथे बीजेपीचे वरिष्ठ तालुका प्रमुख सो सोनवणे मॅडम आणि दीपाली लोंढे मॅडम, तसेच प्रमोद आणि सुनील सुनील भाऊ, तसेच तुळशीराम आणि अनिल हे उपस्थित होते. तरी हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला, संपन्न झाला.
आमच्या गावामध्ये येथे आमचे पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व आलो आणि इथं आमच्या आदिवासी बांधवांना केळे वाटप केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि प्लीज मला एक सांगायचं आहे की आमच्या गावामध्ये ब म्हणजे खूप समस्या आहे आमच्या लोकांच्याच, त्यामध्ये त्यांनी त्यांना मदत करावा एवढी माझी विनंती आहे. त्यांना काहींना राहायला घरं नाही आहे, काही काहींच्या म्हणजे आता त्यांना भेटूनच समजतील का का त्यांच्या काय काय समस्या आहे, मग त्या समस्याला बा त्यांना समजून आणि तेवढी त्यांना मदत करा एवढी माझी विनंती आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती यांची जयंती असल्या निमित्ताने आम्ही कुंदेवाडी येथे जे जे आपले आदिवासी समाज बांधव आहेत यांना फळ वाटपाचा कार्यक्रम केला आहे. तर त्या निमित्ताने आमचा नरेंद्र मोदी साहेबांचा पण सेवा सप्ताहाचा कार्यक्रम तो पण चालू आहे. त्या निमित्ताने आम्ही आज इथं आदिवासी बांधवांना भेट पण दिली आहे आणि त्यांच्या समस्या पण जाणून घेणार आहोत. आणि या गावात कुंदेवाडीमध्ये आल्यानंतर आमचे जे पदाधिकारी आले आहेत या आदिवासी बांधवांच्या हातून त्यांचा असा यथोचित छोटेखानी सत्कार पण करण्यात आला आहे. तर त्यांचे मनपूर्वक आभार मानते मी. धन्यवाद.